आज मुंबईतून एक अत्यंत धक्कादायक आणि गंभीर बातमी समोर आली आहे. ज्या महिला आयोगाकडे महिलांनी न्यायासाठी पाहायचं, त्याच महिला आयोगाच्या अध्यक्षांविरोधात आंदोलन करणाऱ्या महिलांवर पोलिसांनी Lathi Charge केल्याची घटना घडली आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. याविषयी अधिक माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी समीक्षा आणि तुम्ही पाहताय प्रबुद्ध भारत. आज मुंबईत वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने एक मोर्चा काढण्यात आला होता. हा मोर्चा राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष Rupali Chakankar यांनी केलेल्या एका कथित स्त्रीविरोधी विधानाच्या निषेधार्थ होता. ज्या पदावर बसून महिलांना न्याय द्यायचा, त्याच पदावरील व्यक्तीने असं वक्तव्य करणं लाजास्पद आहे, अशी आंदोलकांची भावना होती. पण हा शांततापूर्ण निषेध सुरू असतानाच पोलिसांनी आंदोलक महिलांवर बळाचा वापर केल्याचा आरोप होत आहे. या घटनेत वंचित बहुजन महिला आघाडीच्या मुंबई प्रदेश अध्यक्षा Snehal Sohoni या पोलिसांच्या मारहाणीत जखमी झाल्या आहेत. इतकंच नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या राज्य प्रवक्त्या आणि विशेष म्हणजे राज्य महिला आयोगाच्या माजी सदस्य राहिलेल्या Utkarsha Rupawate यांच्यासोबतही पोलिसांनी धक्काबुक्की केल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर साहजिकच Vanchit Bahujan Aghadi अत्यंत आक्रमक झाली आहे. महिलांवरील अन्यायाविरोधात आवाज उठवणाऱ्या महिलांवरच पोलीस बळाचा वापर करत असतील तर हा लोकशाहीवरचा थेट हल्ला आहे, अशी संतप्त टीका वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनी केली आहे. VBAने या संपूर्ण प्रकरणावर राज्य सरकारला धारेवर धरलं असून दोन प्रमुख मागण्या केल्या आहेत. पहिली मागणी, ज्या पोलिसांनी महिलांवर हात उचलला त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी आणि दुसरी मागणी, Rupali Chakankar यांनी केलेल्या कथित स्त्रीविरोधी विधानाबद्दल त्यांना महिला आयोगाच्या अध्यक्षपदावरून तात्काळ हटवण्यात यावं. तर एका बाजूला महिलांच्या हक्कांसाठी आंदोलन करणाऱ्या महिला आणि दुसऱ्या बाजूला त्याच महिलांवर झालेला पोलिसांचा Lathi Charge, या घटनेमुळे महाराष्ट्रातील राजकीय आणि सामाजिक वातावरण तापलं आहे. सरकारच्या पोलिसांकडून ही मारहाण झाली असल्याचा थेट आरोप करत VBAने आक्रमक भूमिका घेतली आहे. आता यावर राज्य सरकार काय पाऊल उचलतं, पोलिसांवर कारवाई होते का आणि Rupali Chakankar यावर काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
या संपूर्ण घटनेवर तुमचं काय मत आहे? पोलिसांची ही कारवाई योग्य होती का? आणि महिला आयोगाच्या अध्यक्षांवरील आरोपांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर त्याला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांच्या विश्लेषणासाठी प्रबुद्ध भारत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.